रणजितसिंह मोहिते पाटील हे कमळ धरणार असल्याची जोरदार चर्चा असून विखे पाटलांप्रमाणे विजयदादांसमोर देखील पुत्र हट्टामुळे पेच प्रसंग उभा राहू शकतो.
राष्ट्रवादीचे माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील हे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवणार असल्याची जोरदार चर्चा आहे. भाजपच्या संपर्कात असून कोणत्याही क्षणी निर्णय जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मुंबई इथं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची रणजितदादांनी भेट घेतली होती, मात्र वैयक्तिक कामासाठी आपण भेटल्याचं त्यांनी सांगितलं होतं. या भेटीवर पडदा पडेल असं वाटत असताना पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेला आणि घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादीचा एक सिंह भाजपाच्या गळाला लागणार काय, यात खरं किती नेमकं काय याचा अंदाज बांधणं सध्या तरी मुश्किली नाही बल्कि नामुमकिन बनलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी चिरंजीव डॉक्टर सुजय पाटील यांचा भाजप हट्ट पुरवला, मात्र विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासमोर पेच प्रसंग बाका प्रसंग उद्भवू शकतो. विजयदादा स्वतः राष्ट्रवादीवर ठाम आहे, ते पक्ष सोडणार नाहीत हे निश्चित आहे. मात्र रणजितदादा कदाचित भाजपाच्या वाटेवर जाऊ शकतात असा अंदाज बांधला जात आहे. काही वर्षांपूर्वी काका प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश करून मंत्रिपद भूषवलं होतं. पप्पा अर्थात प्रतापसिंहांचे चिरंजीव धवलसिंह मोहिते पाटील हे सध्या शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख आहेत. हा सर्व इतिहास पाहता जाणकारांच्या मते रणजितसिंह हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. रणजितसिंह यांच्यासमवेत राष्ट्रवादीचा एक आमदार तसंच काही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य सुद्धा भाजपमध्ये जाऊ शकतील असा तर्कही फुल फॉर्मात आहे. जिल्ह्यात राजकारण रोमांचक वळणावर असून निवडणुकीपूर्वीच रणसंग्राम आणि प्रचंड घमासान सुरू आहे. प्रेम आणि युद्धात काहीही होऊ शकतं. राजकारणात तर प्रेम तसंच युद्धाचं विलक्षण मिलापच. कोणी कायमसाठी मित्र नसतो, कोण कायमसाठी दुश्मनही नसतो. त्यामुळे रणजितदादा असतील अथवा अन्य नेते, भले ते कोणत्याही पक्षाचे असो, ऐनवेळी धक्का देऊ शकतील, राजकीय भूकंप घडवतील असं वातावरण सर्वत्रच आहे. ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है, आगे आगे देखो होता है क्या, असाच प्रकार सध्या तरी आपल्याला दिसतोय.